नाहीये, तोपर्यंत आपल्याला कुठेतरी हटायचं नाहीये, असा ही आशावाद आणि दुदम्य इच्छा शक्ती ते बोलले आहेत.
यामध्ये आमचं काय चुकतंय? म्हणून हे आंदोलन जी जलसमाधी आहे ती सर्वांनी या अरबी समुद्रामध्ये जाऊन घेऊया.
पुन्हा एकदा धन्यवाद. यानंतर आमचे मार्गदर्शक, सातत्यानं आपल्या विभागात अंशतः अनुदानित शिक्षकांचा खंबीरपणे सभा पाठिंबा असणारे झुंजार नेतृत्व प्रकाशजी सोनवणे सर यांना मी आतुर विनंती करतो की कृपया त्यांनी विचारपेटीवर शिक्षक बांधवांशी बांधवासमोर त्यांनी त्यांच्या भावना ठेवाव्यात.
सगळेजण तयार आहात? बिलकुल. 26,000 लोक आपण या ठिकाणी घेऊन येऊ. नव्हे, आपल्या कुटुंबासहित आपण येऊ. आपलं कुटुंब सुद्धा यायला तयार आहे. मित्रांनो, अशी व्यवस्था आजपर्यंत या सरकारनं कधी कुणाची केलेली नाही. ढोंग करते सरकार हे, आपल्यामध्ये फूट पाडतोय.
प्रकाशजी सोनवणे सर.
नमस्कार बंधूंनो, मी काही जास्त बोलणार नाही आणि बोलायचाही मला अधिकार नाही,
2005 नंतरच्याला पेन्शन देतोय, 2005 पूर्वीच्या सरकारी कर्मचाऱ्याला पेन्शन देतोय. आणि आमचा दोष काय?
पण तुम्ही बसलात या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून
फक्त टप्पा अनुदान आहे. टप्पा अनुदान का आमच्या बापान दिलं का तुमच्या बापान दिलं?
आणि मी न येणं आणि तुम्हाला पाठिंबा न देणं मी फार चुकीचं झालं असतं, म्हणून या आंदोलनाला मी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे.
दिलं कोण? सरकार. सरकारला आपण मायबाप म्हणतो. म्हणजे सरकार मायबाप आहे का कसाई आहे? आमची हालत अशी का करतंय? आम्हाला रडावं का लागतंय?
या क्षणी मी तुम्हाला काही मदत करू शकत नाही, मला मान्य आहे, पण तरी सुद्धा विरोधी पक्ष म्हणून जी काही जबाबदारी असते ती जबाबदारी पार पाडण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
आम्ही कशामुळे इथे जमतोय? पूर्ण महाराष्ट्रातून कर्मचारी इथे येतोय. मी नागपूरला सुद्धा गेलेलो होतो, ज्या ठिकाणी स्टेडियमवर तिथं खूप मोठं आंदोलन झालं, त्यावेळेस सगळ्या संघटना एकत्र होत्या. आता संघटनेत फूट पडली, सरकारनं पडली ही फूट का?
आणि काल व्हॉट्सअपला आपण बघितलं असेल की काल प्रदेश अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे माननीय माजी आमदार रावसाहेब सपकाळ साहेब या इथे आलेले होते.
तर यांचा आवाज कमी व्हावा. पण लक्षात ठेवावं, सरकारनं आमचा आवाज कधीही कमी होणार नाही, तो दिवसेंदिवस वाढत जाईल. आम्ही जलसमाधी घेऊ, आत्मदहन करू, मंत्रालयावर उड्या मारू आणि सरकारला जेरीला आणू.
दुर्दैवाने इथे 50% होती. जर ते आज इथे आले असते तर त्याला खऱ्या अर्थानं त्याला कळलं असतं गेल्या अनेक वर्षापासून आज शिक्षक मोठ्या अपेक्षेनं मुंबई असेल, नागपूर असेल, आपापली दिल्ली असेल, या ठिकाणी ते संघर्ष करत आहेत, त्या म्हणजे न्याय मागणी करत आहेत, ती काही दुसरी आली असती.
का मित्रांनो, माझाच एक सहकारी आहे, 2018ला त्या सहकार्याला ब्रेन अटॅक आला. ब्रेन अटॅक आल्यामुळं त्याची वाचा गेली, म्हणून संस्थेनं त्याला अनफिट केलं. तेव्हापासून त्याची बिचाऱ्याची पगार बंद आहे. 2 मुली आहेत त्याला. तो आज रस्त्यावर आहे, स्वतः काम करू शकत नाही, उजवी बाजू पूर्ण गेलेली आहे, वाचा नाही, बोलता येत नाही.
तरी त्यांना काल या सगळ्याचा प्रयत्न केला. सर, आपण जरी बोलणार असलो तरी सर्वसामान्य
त्यानं भीक मागावं का काय करावं? त्या कुटुंबाला कसं जगवावं हे त्याच्या डोक्यात विचार असतील का?
शिक्षकांना ग्रॅज्युएट आमदार आहेत. या चारही 40 वर्षात आमदारांना एक माझे प्रश्न आले, हा प्रश्न त्यांना मांडायचा झाला आणि त्यांनी गृहसचिवालयाला फोन केला हे आमच्या कॉंग्रेसच्या आमदारांना आणि त्यांना आदेश दिलेला आहे की काही करा तुम्ही, तुम्हाला निलंबित करून चालेल, पण शिक्षणाचे जे प्रश्न आहेत ते लावून धरा.
हे सरकारला दिसत नाही. आणि आमचा दोष काय? आमची नियुक्ती 2005 पूर्वीची आहे, टप्पा अनुदान तुम्ही दिलात, हे तुमचा दोष आहे, आमचा नाही. याचा विचार सरकारनं करावा. असाच एक सहकारी आहे कांबळे नावाचा, तो 2 वर्ष झालं रिटायर होऊन घरी बसलाय, त्यालाही पेन्शन नाही. तो आज स्वतः रोजगार करतोय.
आणि ते आता ते काम करतायत. कदाचित तुम्ही सकाळी सांगितलं सांगाल ते आज कदाचित या ठिकाणी येतील, आपल्याशी साधतील.
अशा अनेक व्यथा या महाराष्ट्रामध्ये. हे जे 26,000 26,000 लोक आहेत ना, हे 26,000 नाही तर 26 कोटीपेक्षा जास्त लोक बनलं पाहिजे आपण.
पण या ठिकाणी मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की आपल्याला जे नेते मिळालेले आहेत ते नेते ज्यावेळेस आंदोलन उभं राहतं त्यावेळेस प्रामाणिक नेत्याची गरज लागत असते आणि असे या ठिकाणी आंदोलन मिळालेले आहेत.
म्हणून आपण सर्वांनी या सरकारला जागवायचं काम केलं पाहिजे. हे सरकार झोपेचं सोंग घेतंय, लबाड लांडग्यासारखं वाटतंय. आणि म्हणून आपल्या व्यथा मांडण्यासाठी आपण एका ठिकाणी आलं पाहिजे.
बदनाम साहेब असतील, राहू कांबळे बोलला, शिवरामजी असतील, वासकर असतील,
पुढची काय नियोजन आहे, मी संयोजकांना विनंती करतो, त्यांनी ग्रुप बनवा.
या 26,000 लोकांच्या इथे उपस्थित असलेल्या लोकांचा त्या ग्रुपवरती अपडेट देत चला, कुठे जमायचं आहे, किती तारखेला जमायचं आहे याची माहिती देत चला.
पेटी पाटील असतील, ही सर्व मंडळी राधे गाणं बघा ही वाट बघायला, राधे गाणं करण्यासाठी अनेक वर्ष वाचलं. या ठिकाणी छोटीशी छत्री बनवली होती, साडेफार वरामध्ये महिन्यामध्ये करण्याची होती, ते या ठिकाणी होती.
आम्ही नक्की जास्तीत जास्त आमच्या सहकार्यांना इथे घेऊन येण्याचा प्रयत्न करू. संस्था दबाव टाकेल, हरकत नाही, आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे.
पासष्ट राधे गाणं करतात. अशी अनेक मंडळी या ठिकाणी आहे.
आमचा मुख्याध्यापक सोडणार नाही, हरकत नाही, आम्ही वैयक्तिक रजा टाकून येऊ, पण या पेन्शनसाठी आम्ही नक्की लढू आणि आवश्यक वाटलं तर आपला जीव सुद्धा या ठिकाणी देऊ.
नेतेमंडळी आहे, महिला की आमचे राधे थट्टे मॅडम असतील, आमच्या सायली मॅडम नागपूरहून आलेले आहेत का? सायली मॅडम आहेत, थट्टे मॅडम आहेत का? त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी अनेक लोकांना ओळखतो आणि त्यांनी महिला माने या कॉलेजमध्ये बसले आणि आपण जे काही पदरात पडलेलं आहे या नेत्यांनी पडलेलं आहे आणि याचं मला पूर्ण खात्री आहे आज या ठिकाणी हा महासागर लागला आहे, हा महासागर नक्की या ठिकाणी राहते.
म्हणून सगळ्यांनी आपण एकत्र झालं पाहिजे. आपण आपल्या लढ्यासाठी जास्त वेळ देत बसण्याची गरज नाही. सरकार काही अज्ञानी नाही, सगळं कळतं सरकारला. मी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत टॅक्स देतो. सकाळी ब्रश करण्याच्या पेस्ट ब्रश पासून ते रात्री झोपेपर्यंत जे काही वस्तू मी वापरतो त्या प्रत्येक वस्तूचं मी टॅक्स देतो, सीएसटी देतो, जीएसटी देतो.
आज त्याची दखल घेतली गेली असेल आणि या दिवसामध्ये नक्की चांगलं या ठिकाणी चालू ठेवेल एवढंच अपेक्षा करतो आणि एवढंच माझ्यासमोर संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हजारो करोडो रुपये सरकार टॅक्स जमा करतो आणि आम्हाला म्हणतं तिजोरीत खडखडाट आहे.
धन्यवाद सर. थोडे जोरात पोचल्यावर मागं नसतं फिरायचं, थोडे जोरात पोचल्यावर मागं नसतं फिरायचं, हार जीत काही होवो जीव ओतून लढायचं, जीव ओतून लढायचं.
अरे तुमच्या तिजोऱ्या भरता काय तुम्ही? कुणाच्या तिजोऱ्या भरताय? एवढा टॅक्स काही जनता आम्हाला देती, तुम्हाला देती, आम्ही देतो सरकारला टॅक्स. मग आमचं काय चुकतंय?
धन्यवाद, अतिशय छान विचार दिलेले आहेत.
आमचा टॅक्स आम्हाला परत करा.
यानंतर पाचारण करतोय सन्माननीय आदरणीय शिंदे मॅडम यांना मी विनंती करतोय की आम्हाला शिक्षकासमोर त्यांनी त्यांच्या भावना ठेवाव्या.
तुम्ही म्हणता एवढ्या जणांना पेन्शन जुनी द्यायला बजेट नाही. अरे बजेट कुठे आहे? तुम्ही तुमचा भ्रष्टाचार करायला बजेट आहे का? भ्रष्टाचार करायला बजेट आहे? हजारो कोटीचा भ्रष्टाचार करता, गुत्तेदाराला वाटायला तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्या सोयऱ्यादाऱ्याची घरं भरायला तुम्हाला पैसा आहे.
या देवी सर्वभूतेषु ज्ञानरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
मग आम्ही काय पाप केलंय? आम्ही तर विद्यार्थी घडवतो, देशाचं भविष्य घडवतो, त्यामध्ये आम्ही दोषी आहो का?
ज्ञानदान करणाऱ्या या सर्व गुरुजनांना, माझ्यासमोर बसलेल्या शिक्षक समन्वय संघाच्या सर्व समन्वयकांना मानाचा
आम्ही भविष्य घडवतो. मी आत्ता सांगितलं तुम्हाला, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू. ह्या गुरुची जर अशी हालत ह्या सरकारने केलेली असेल तर ह्या सरकारला हिंदू धर्माचं सरकार म्हणून घेण्याचा अधिकार नाही आणि खुर्चीवर बसण्याचा सुद्धा अधिकार नाही.
आज शिक्षण समन्वय संघातर्फे हे आंदोलन अनेक दिवसांपासून सुरू आहे
एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि मी माझी रजा घेतो.
आणि इथे समन्वय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.